उमेदवार हा चारित्र्य संपन्न असला पाहिजे, जनतेच्या नेहमी संपर्कात असला पाहिजे, तालुक्याचा मतदारसंघाचा विकास. मग लोकांना दारू अमक तमक हे सगळं त्या निवडणुकीमुळेच परत पिढ्या बरबाद झाल्या आमच्या ग्रामीण भागातल्या. दारूमुक्त निवडणूक, पैसामुक्त निवडणूक असं जर झालं गप्प बसणार नाही. मग ते निवडून येऊ किंवा नाही येऊ, आम्हाला आरक्षणाचा पहिला विषय आहे. विनाकारण लोक बोलत नाहीत ना, काम कामामध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे, परंतु निवडून आल्यावर एकदम वेगळं चित्र दिसलं आणि हे स्पष्ट झालं आज रोजी तरी की सत्ताधारी असो की विरोधी पक्ष असो, हे एकाच मानसिकतेचे लोक आहेत. पूर्ण जन पूर्ण वेळ जनतेच्या सेवेमध्ये मी राहील आणि जनतेचे जे काही प्रश्न असतील त्याच्यासाठी मी सत्व सदैव तत्पर राहील. काल उमेदवारीसाठी जे परिचय पत्र द्यायचं होतं ते आम्ही त्यांना भेट देऊन दिलं ते काल, आणि काल त्यांनी ते सविस्तर वाचलं. पूर्ण मतदारसंघाचा डाटा त्याच्यामध्ये होता, सर्व मतदार किती, लोकसंख्या किती, गावं किती, बूथ किती, ही सर्व माहिती आम्ही त्यांना त्याच्यामध्ये दिलेली आहे आणि उमेदवारीची मागणी त्यांच्याकडे आपण केलेली आहे.
बरं, असं का वाटतं की मतदारसंघामध्ये आपण उभं राहिलं पाहिजे?
आतापर्यंत ज्या निवडणुका झालेल्या आहेत, ह्या निवडणुका ज्या आहेत तर सगळ्या पैशावर आणि तेच तेच विषय, पब्लिक पब्लिकचा प्रचंड ना रोष, ह्या ह्या गोष्टी असताना हे त्यांच्या त्या पारंपरिक पद्धतीने त्या निवडणुका चालतात आणि पारंपरिक पद्धतीने ते निवडणुका लढतात. आणि आजच्या या आरक्षणाच्या पार्श्वभूमीवर माननीय जरांगे पाटलांनी जी जागृती केलेली आहे आणि जो समाजामधला रोष जो आहे तो बाहेर काढलेला आहे, याच्यावर आपण जाऊन आणि हे मुद्दे आपण घेऊन जनतेमध्ये जावं असं वाटलं आणि म्हणून आम्ही ते उमेदवारी पाटलाकडे मागितलेली. प्रचंड प्रश्न आहेत ना, एवढे कामं झाले ते हे करतात आतापर्यंतचे पक्ष वगैरे का आम्ही एवढे कामं केले तेवढे कामं केले, पण असे जे कामं झाले, एवढा विकास झाला मतदारसंघाचा, तर मग एवढा रोष जनतेमध्ये का आहे? विनाकारण लोक बोलत नाहीत ना, काम कामामध्ये प्रचंड भ्रष्टाचार आहे, रस्त्याचे प्रश्न तसेच येतं, नाल्याचे प्रश्न तसेच येतं, अनेक योजना आणल्या जातात परंतु त्या अशा विचित्र पद्धतीने राबवल्या जातात, म्हणून त्याच्यामध्ये पब्लिकचा प्रचंड रोष ह्या सरकार असल्यामुळं नाराजी खूप आहे याच्यामध्ये.
आता तुम्ही उमेदवारी अ, जाहीर करणार आहात किंवा अर्ज सुद्धा दाखल करणार आहात, तर मग तुमच्या जाहीरनाम्यामध्ये नेमकं काय असणार आहे?
मुळात मुद्दा हा महत्वाचा आहे की आरक्षण आपल्या निवडणुकीत जायचं नाही, राजकारणात जायचं नाही, परंतु जर हे राजकारण हे राजकीय जे आतापर्यंतची व्यवस्था आहे आम्हाला जर आरक्षण देतच नसेल तर मग त्या निवडणुकामध्ये जाऊन तिथं शासनामध्ये जाऊन आपण सत्ता काबीज करायची आणि मग हे जे मूलभूत प्रश्न आहेत ते सोडून घ्यायचे, असं जरांगे पाटलाचं मत जवळजवळ झालेलं आहे.
जर आपण पाहिलं तर लोकसभेला सुद्धा अशाच पद्धतीनं अ, क- सत्ताधारी पक्षाला फटका बसला होता, महाविकास आघाडीला त्याचा फायदा झाला, पण ते खासदार आ, कुठंतरी बोलताना दिसत नाहीत आरक्षणाच्या बाबतीत.
तीच तर मोठी शोकांतिका झाली. ह्या सत्ताधारी पक्षाला पाडायचं म्हणून लोकांनी योग्य उमेदवाराला निवडून द्यायचं आणि याच्यावर आघाडीच्या लोकांना लोकांनी अपेक्षा ठेवल्या की बाबा आता हे याला जर निवडून दिलं आपण तर आपलं हे काम करते निवडून आल्यावर. परंतु निवडून आल्यावर एकदम वेगळं चित्र दिसलं आणि हे स्पष्ट झालं आज रोजी तरी की सत्ताधारी असो की विरोधी पक्ष असो, हे एकाच मानसिकतेचे लोक आहेत, हे श्रीमंत लोक आहेत, हे श्रीमंत सत्ताधारी आहेत, हे त्याला काय म्हणू आपण प्रस्थापित प्रस्थापित लोक असल्यामुळं ह्या गरिबाचा हा विषय असल्यामुळं यांच्याकडे त्यांना लक्ष द्यायचं नाही, हे आता स्पष्ट झालेलं आहे.
प्रस्ताव म्हणून आता जरांगे पाटलांनी दोनशे अठ्ठ्याऐंशी उमेदवार द्यायलाच पाहिजेत असं.
बिलकुल बिलकुल द्यायला पाहिजे. आणि याच्यावर आता आणि पूर्ण समाज, नुसता मराठा समाजच नाही परंतु ओबीसी मधला मायक्रो ओबीसी जो आहे तो सुद्धा घायचुकीला आलेला आहे, त्यांचे सुद्धा प्रश्न सुटलेले नाहीत, त्यांना सुद्धा अन्याय झालेला आहे. या ओबीसी मधल्या दोन तीन जर जाती सोडल्या तर हे सर्व पूर्ण अठरा प्रगट समाज हा जरांगे पाटलाच्या पाठीशी आज अशी परिस्थिती, वस्तुस्थिती आहे अशी.
बरं, अ, या सगळ्या गोष्टीमध्ये उमेदवार कसा असला पाहिजे, वैयक्तिक तुम्हाला काय वाटतं?
उमेदवार हा चारित्र्य संपन्न असला पाहिजे, जनतेच्या नेहमी संपर्कात असला पाहिजे, जनतेची कामं नेहमी करणारा असला पाहिजे, सुखादुखात त्याच्या सामील असणार असला पाहिजे, तालुक्याचा मतदारसंघाचा विकास त्यांना आग्रहक्रम देऊन त्यांना ते केला पाहिजे आणि कामं जे आहेत ते क्वालिटी कंट्रोल करून कामं करायला पाहिजे. दहा कोटीचं काम आणायचं आणि कितीतरी कोटीत काम करायचं आणि कितीतरी कोटी घरी न्यायचे, ही परिस्थिती आता पब्लिकच्या तोंडपाठ झालेली आहे. आणि तेच पैसे मग निवडणुकीमध्ये रिचायचे आणि मग गैरमार्गाने निवडणुका लढवायच्या, मग लोकांना दारू अमकं तमकं हे सगळं त्या निवडणुकीमुळेच बऱ्याच पिढ्या बरबाद झाल्या आमच्या ग्रामीण भागातल्या. आणि म्हणून ह्या पार्श्वभूमीतून आम्ही ह्या निवडणुकीतून असं पाहतोय की ह्या निमित्तानं भ्रष्टाचार मुक्त निवडणूक, दारूमुक्त निवडणूक, पैसामुक्त निवडणूक असं जर झालं तर खरोखरच जरांगे पाटील याचं महत्व जाईल आणि एक क्रांती, ही एक क्रांती झालेली आपल्याला पाहायला मिळेल ह्या महाराष्ट्रामध्ये.
नक्कीच, अ, जर जरांगे पाटलांकडून तुम्हाला संधी मिळाली तर तुम्ही काय सांगाल, काय सांगाल जनतेला?
मी हिरिरीनं काम करेल, जसं आतापर्यंत फिरत होतो तसं पुढेही फिरल. एक दिवस एक घंटाही वाया न घालता पूर्ण जन पूर्ण वेळ जनतेच्या सेवेमध्ये मी राहील आणि जनतेचे जे काही प्रश्न असतील त्याच्यासाठी मी सत्व सदैव तत्पर राहील. आणि महत्वाचं म्हणजे आरक्षण मिळाल्याशिवाय आम्ही बसणार नाहीत, गप्प बसणार नाही. मग ते निवडून येऊ किंवा नाही येऊ, आम्हाला आरक्षणाचा पहिला विषय आहे आणि बाकीचे विषय त्याच्यानंतर येतात.